पालघर जिल्ह्यामध्ये वाडा नगरपंचायतमध्ये सफाई काम करत असलेल्या काही कामगारांनी आज काम बंद आंदोलन केल्याचे समजते. 12 सफाई कामगारांना कामावर घेण्यास नकार दिल्यामुळे 40 कामगारांनी हे काम बंद आंदोलन केल्याचे समोर आलेले आहे. दरम्यान वाडा नगरपंचायतचे मुख्याधिकारी यांनी दिलेल्या माहितीनुसार आंदोलन स्थगित करण्यात आले असून काही कामगारांना कामावर घेण्यात येणार असल्याची माहिती मिळते.
मला सांगा, तुम्ही नगरपंचायत हे सफाई कामगार आहेत, नक्की काय मग झालं होतं आणि मग तुम्ही कामावर आज का गेले नाही?
माझे नाव अमोल मदन भोईर आहे.
हं,
मी वाडा नगरपंचायत कॉन्ट्रॅक्ट कर्मचारी आहे आणि आम्ही आज सकाळी कामाला आल्यानंतर इथे आम्हाला म्हणजे कामाला न लागण्याची या सांगितली आणि अचानक आमची 12-13 जणांना कामाला न लावलं, कामाला न लावलं, म्हणजे ते तुमची नाव आहे, तुम्ही काम करू नका असं बोलण्यात आलं आणि बाकीचे लोक होते ते काम करत होते.
हं, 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 हं,
पण मग आम्हाला अचानक काढल्यामुळे बाकीच्या लोकांनी आम्हाला सपोर्ट दिला आणि ती लोक काम करत होती आणि त्यांना जेव्हा ही गोष्ट माहीत दिली, आज वेळ आमच्यावर 12 लोकांवर आहे, तीच वेळ त्यांच्यावर पण येऊ शकते, म्हणून बाकीच्या लोकांनी पण नंतर काम थांबवलं आणि आम्ही
हं. आता तुमची काय भूमिका आहे म्हणजे आता?
आता आम्हाला जोपर्यंत कामावर घेत नाही किंवा हे नाही करत तोपर्यंत जी आमची संघटना किंवा काय जी आहे संघटना जी बोलते ते संघटनेचे अध्यक्ष जे निर्णय घेतील तो आम्ही मार्गावर.
मग सध्या तुमचं कॉन्ट्रॅक्ट आहे का नाही?
कॉन्ट्रॅक्ट संपलेलं आहे आणि आम्ही नगरपंचायततर्फेच काम करत होतो.
मला सांगा, तुम्ही आता गाडीवरचे सगळे संपूर्ण ड्रायव्हरच आहेत आणि आता ज्या मुलांना कमी केलंय, मग आता तुमची भूमिका काय असणार आहे?
आमचा सकाळी आम्ही 7 वाजता फोटो काढले, ग्राउंडला गेलो आम्ही सर्वजण सर्व ड्रायव्हर.
हं,
त्यानंतर आम्हाला समजलं का हे 12 जण कमी केलेले, त्यामुळे त्यांना आम्हाला फोन आला त्यांचा का तुम्ही पण आता आम्हाला 12 जणांना काढलेलं आहे तर तुम्ही सपोर्ट, त्यांच्यामुळे आम्ही सपोर्ट द्यायला लागलो त्यांना.
हं, हं,
आमची युनियन आहे 40 जणांची आमची वाड्यातली आहे, नगरपंचायतचे विक्रमगडला आहे, म्हणजे आमचे मोठे अध्यक्ष आहेत संतोष पवार साहेब म्हणून, त्यांचा आम्हाला आता फोन आला का तुम्ही कोणाला कामावर लागू नका, का तुमची चर्चेला कोण आले का CO साहेब झाले, आपले अधिकारी झाले नगरपंचायत, ते कोणीच आमच्या चर्चेला अजून कोण आलेले नाही.
हं, हां, बर, हं, हं,
त्यामुळे आम्ही अजून बसलेलो आहेत, जवळजवळ 4 ते 5 तास होत आले आम्हाला, आम्ही इथं बसलेलो आहेत.
बरं.
कुठलाही ऑफिसमधला आपले साहेब लोक चर्चेसाठी आम्हाला कोणच अजून इथं आलेलं नाही.
हं.
त्यामुळे सर्व ड्रायव्हर आम्ही इथं आता जमलेलो आहे त्यांना सपोर्ट करण्यासाठी. सफाई कर्मचारी पण आहेत. बस एवढा सांगतो.
काय नाव तुमचं?
प्रसाद भरत टकले.
मला सांगा, 13 लोकांना जेव्हा कामाला काढल्यानंतर मग आता तुमची भूमिका आहे, तुम्ही सध्या कामावर आहेत, मग तुम्ही कामावर लागणार का?
नाही, आम्ही पण कामावर सकाळी गेलेलो, पण आम्हाला कळल्यानंतर आम्ही परत रिटर्न आलो.
हा,
तर आमच्या जे युनियन आहे ना, युनियनच्या साहेबांना फोन केला तर ते बोलले का त्यांना घेत नाही तिथपर्यंत तुम्ही पण नका, तुम्ही काम बंद ठेवा आणि पुढचे अधिकारी येतील तुमच्याशी बोलतील, त्याच्यानंतर आपण पुढचा निर्णय घेऊ.
बर, हां, हां, बर, हं.
तर अजूनपर्यंत कोण आलेला नाही.
काय नाव तुमचं?
माझं नाव रवींद्र जानवर.
सर, नगरपंचायतचे सफाई कामगार जे 40 लोक आहेत त्याच्यामध्ये काही लोकांना कमी केलं, त्याच्यामुळे काही लोक आता त्यांचं म्हणणं आहे की आम्ही कोणी कामावर येणार नाही. एकूण काय भूमिका आहे आणि प्रशासनाकडनं आतापर्यंत काय फॉलोअप घेतला जातोय?
नमस्कार. विषय असा आहे का यापूर्वी नगरपंचायतने शासनाकडून जो निधी आला होता त्याच्यानुसार एक टेंडर केलेलं. त्या टेंडरमध्ये आपल्याकडे 40 जणांना आपण सफाई कामगार घेतलेले. पण त्यामध्ये जे नगरपालिकेकडे एवढे वर्षानुवर्ष जे 28 कर्मचारी जे काम करत होते त्यांना पहिले सामावून घेतलेलं आणि नवीन 12 ते 13 कर्मचाऱ्यांची नवीन भरती केली होती. परंतु जे सदरचे टेंडर आहे त्याची मुदत 28 फेब्रुवारी रोजी संपलेली आहे आणि शासनाने आपल्याला जो पुढचा निधी दिलेला आहे त्याची प्रशासकीय मान्यता आणि अंदाजपत्रक तयार करणे याचं काम चालू आहे. तर ते झाल्यावरती त्याचं टेंडर परत पब्लिश केलं जाईल. त्याच्यासाठी आपल्याला 1 कोटी 70 लाख रुपयाची शासनाने निधी मंजूर केलेला आहे. जर ते काम चालू झालं तर आपण हे जे कर्मचारी आहेत त्यांना परत घेऊ. पण सध्या आपण जे नगरपंचायतकडे जे पूर्वीपारपासून जे 28 कर्मचारी आहेत त्यांनाच आपण कंटिन्यू केलेलं आहे दुसऱ्या ठेक्यामधून. आणि जे 13 का 12 कर्मचारी जे वाढीव यांच्याकडून घेण्यात आले होते, ठेकेदारांनी जे नियुक्त केले होते, सध्या त्यांना तात्पुरत्या स्वरूपात काम करण्यासाठी सांगितलंय का तुम्ही सध्या थोडे थोडे दिवस रेस्ट करा आणि मग नंतर वाटलं तर तुम्हाला परत आम्ही कामावर घेऊ.
सर, त्या कामगाराचं असं म्हणणं आहे की आम्हाला कुठले असं लेखी पत्र त्यांनी दिलेलं नाही, अचानक आम्हाला सांगितलं का?
सर हां, बरोबर आहे. आपलं जे टेंडर होतं त्याचं आपण कॉन्ट्रॅक्टरशी ह्या सगळ्या गोष्टी केलेल्या होत्या आणि ह्या कर्मचाऱ्यांना जो निरोप दिला तो कॉन्ट्रॅक्टरकडनं जातो, आपल्याकडून जात नाही. तर आपण जे घेतले ते दुसऱ्या जे मनुष्यबळाचं जे टेंडर आहे त्याच्यातच आपण 28 जणांना घेतलंय. कारण आता यांना आपण मिनिमम वेजेस ऍक्ट देतो, त्याच्यात जवळजवळ आपल्याला 20 एक हजार रुपये पगार द्यावा लागतो.
बरोबर.
तर एवढ्याचा सगळा बोजा नगरपंचायतच्या फंडावरती येणार आहे आणि नगरपंचायत फंडात तेवढी परिस्थिती नाहीये का आपण त्या प्रमाणात तिथे खर्च करू शकतो. म्हणून सध्या आपण 13 एक जणांसाठी थोडंसं आपण विचार वेगळा करतोय. आमचं काय असा हेतू नाहीये का त्यांना कामावर पूर्णपणे काढून टाकावं. फक्त एक त्याच्यासाठी थोडासा आम्हाला वेळ पाहिजे. जर आमच्याकडे तेवढा निधी उपलब्ध झाला तर आम्ही नक्कीच त्यांना परत कामावर घेऊ.